बीड सिटीजन लाईव्ह अपडेट बीड येथील उर्दू दैनिक अल हिलाल समूहाच्या वतीनं वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी विविध क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कारानं सन्मानित करण्यात येते यावर्षीचा पुरस्कार वितरण सोहळा शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी मीना फंक्शन हॉल इथं संपन्न झाला यावेळी माजी आमदार सय्यद सलीम ज्येष्ठ समाजसेवक मोईन मास्टर सलीम जहांगीर जैतुल्ला खान अयुब खान पठाण दैनिक अल हिलालचे संपादक खमरुन इमान आदींची उपस्थिती होती यावेळी मान्यवरांच्या हस्ते सायंकाळ दैनिक सिटीझनचे संपादक शेख मुजीब ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ जावेद भैया कुरेशी वकील सर यांना पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले या कार्यक्रमात इतरही क्षेत्रातील व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले बीड येथील उर्दू दैनिक अल हिलाल समूहाच्या वतीनं सायंक दैनिक सिटीझनचे संपादक शेख मुजीब बीड प्रसारचे संपादक समीर काझी यांना पत्रकारिता तर समाजसेवक म्हणून जावेद भैया कुरेशी ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ शेख वकील अहमद डॉक्टर शेख अब्दुल रौफ इनामदार सरफराज जोद्दीन मुसा खान यांना आदर्श व्यक्तिमत्व पुरस्कारानं तर मोहम्मद इब्राहिम अन्वरी यांना उर्दू मित्र सिद्दीकी झुबेर यांना आदर्श खेळाडू शेख जावेद पाशा शेख मोहम्मद इलिया सय्यद अमीर फराज खतीब अजिमोद्दीन मोमीन सलाउद्दीन मुफ्ती अतिक काजी फरिदा शेख हिना वाहिद शेख सुल्ताना फारूक रब्बानी यांना आदर्श शिक्षक त्याचबरोबर रफिक बागवान व सय्यद कलीम अहमद यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले प्राथमिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल मिल्ला तुर्तू प्राथमिक शाळा व माध्यमिक विभागात अक्तर सज्जात ज्युनियर कॉलेजला आदर्श शाळा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले मैं समझता हूँ कि हम एवं देकर हम अपने आप का सम्मान कर रहे हैं ऐसी शख्सियत जो समाज के लिए बहुत खुश कर रही है हम उन्हें एवं तफ्तीश जनाब शेख मुजीब साहब जो भी सिस्टम के एडिटर है हम उसी के साथ अगला एवं भी इसी तरीके का है और इस बात की तो तो मुझे खुशी है कि उस नौजवान को मैंने अपनी आंखों से बचपन से आज मेरा शकी मेरे, मेरे हमदार उसी के साथ मेरे सप्रद एक ऐसा नाम जिनके बारे में जिनकी तारीफ की जाए है जनाब मोहम्मद इब्राहिम अडवानी साहब मौसि तहसीलदार बीर इनको जनाब अहमद पाशी सब्सक्राइब ना एंड प्रेस द बेल आइकन नेव एन अपडेट